केलं. आज जे कोणी तुमच्या दारात येतील त्या प्रत्येकाला विचारा, एकूण अठ्ठेचाळीस खासदार जातात निवडून. या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी एकोणचाळीस खासदार हे महायुतीचे, एकोणचाळीस खासदार. या एकोणचाळीस शिवली होती का माझ्या शेतकऱ्याचा आवाज उचलण्यासाठी हा प्रश्न विचारल्याशिवाय गप्प बसता येणार नाही. आणि म्हणून हा ही निवडणूक समोर येत असताना मोठमोठे नेते येतात, नेते प्रत्येक जण कौतुक करतात, महायुतीचं कौतुक करतं, दिल्लीतल्या सरकारचं कौतुक करतं. आपल्याला ठरवायचं, दिल्लीतून गुबूगुबू वाजल्यानंतर माना डोलवणारा नंदीबैल पाठवायचा आहे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी गरजणारा वाघ पाठवायचा आहे? हा निर्णय आपल्याला येत्या काळात घ्यायचा. मगाशी सुलभाताईंनी सांगितलं भूमिकेला न्याय देण्याच्या संदर्भात. ताई, या मतदारसंघामध्ये प्रचार सुरू होता, अभिनेता नको नेता पाहिजे. मी प्रामाणिकपणे सांगतो, अभिनेता नको नेता पाहिजे, पण जर अभिनेता असेल तर तो भूमिकेशी प्रामाणिक राहिलाय, तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराशी प्रामाणिक राहिलाय. ज्यांनी आरोप केला त्यांनी स्वतःचा आत्मपरीक्षण जर केलं तर ते जास्त सोपं राहील.